नमस्कार मंडळी, मी अंकिता तुमचं बेस्ट रुटीनमध्ये मनापासून स्वागत करते. मंडळी, आज आपण अत्यंत महत्त्वाच्या विषयावर चर्चा करणार आहोत आणि ती म्हणजे उन्हाळ्याच्या दिवसात महिला वर्गाला किचनमध्ये होणारा उष्णतेचा त्रास. तर त्याच्या आपण 8 टिप्स आज पाहणार आहोत. त्याच्यामधली पहिली टिप्स जी मंडळी आहे ती म्हणजे स्वयंपाकघरात काम करत असताना तुम्ही व्हेंटिलेशनकडे पूर्ण लक्ष द्यायला हवे. त्यासाठी आपल्याला काय करता येईल तर एक्झॉस्ट फॅनचा वापर आपण किचनमध्ये करायचा. तसेच आपण घराचे दरवाजे तसेच खिडक्या ओपन ठेवू शकतो, त्यामुळे अन्नाचा वास आणि गरम हवा बाहेर पडून स्वयंपाकघर थंड राहायला मदत मिळते. आता मंडळी, दुसऱ्या टिप्समध्ये तुम्ही स्वयंपाकघरात कोणत्या वेळेस जेवण बनवता हे देखील तेवढंच महत्त्वाचं आहे. तुम्ही सकाळी लवकर किंवा संध्याकाळी 7च्या नंतर स्वयंपाक बनवण्याचा प्रयत्न करा, त्यामुळे तुम्हाला उष्णतेचा सामना करावा लागणार नाही. तसेच तुम्ही जो स्वयंपाक बनवणार आहात त्याची पूर्वतयारी आधीच करून ठेवा, म्हणजे जसे की स्वयंपाकासाठी वाटण लागतं ते आधीच बनवून ठेवा, म्हणजे तुम्हाला मंडळी स्वयंपाकासाठी अत्यंत कमी वेळ द्यावा लागेल आणि उष्णतेचा सामना करावा लागणार नाही. हलका आणि झटपट होणारा स्वयंपाक शक्यतो तुम्ही उन्हाळ्याच्या दिवसात, त्यामुळे तुम्हाला स्वयंपाकासाठी वेळ कमी द्यावा लागेल आणि तुम्हाला गरमी जाणवणार नाही. आणि मंडळी, आपली चौथी टिप्स आहे ती म्हणजे अनेकदा किचनमधून सूर्याची किरणे थेट स्वयंपाकघरात येतात आणि त्याच्यामुळे किचनमध्ये उष्णता जाणवते. त्यामुळे किचनला जर खिडक्या असतील तर त्यांना सुती कापडाचे पडदे लावा. तसेच सूर्योदयापूर्वी आणि सूर्यास्तानंतर खिडकी थोडा वेळ ओपन ठेवा, त्याच्यामुळे काय होईल, त्यामुळे खोलीत थंडावा जाणवेल. मंडळी, अजून महत्त्वाच्या टिप्स आपण ह्यापुढे पाहणार आहोत, त्याच्यामुळे व्हिडिओ अजिबात स्किप करू नका आणि व्हिडिओ पूर्ण बघा. मंडळी, पाचवी आणि महत्त्वाची टिप्स आहे ती म्हणजे किचनमध्ये जर सिलिंग फॅन असेल तरीही तुम्ही टेबल फॅनचा यूज करा, कारण की सिलिंग फॅन आपण जेवण बनवताना बंद करावा लागतो, कारण गॅस मंद तरी होते नाहीतर गॅस विझते त्याच्यामुळे. आणि जर टेबल फॅन जर तुम्ही लावलात तर गॅस विझणार नाही, तसेच तुम्हाला चांगली हवा भेटेल आणि उष्णता जाणवणार नाही आणि खोलीत थंडावा राहील. म्हणून शक्यतो टेबल फॅनचा वापर करण्यावर भर द्या. आणि मंडळी, तुमच्याकडे जर गॅस स्टोव्ह असेल तर त्याचा वापर आपण जास्तीत जास्त करू शकतो, कारण की काय होतं, आपल्याकडे जी गॅस शेगडी असते त्याच्यामुळे जास्त उष्णता निर्माण होते आणि आपण जेव्हा गॅस स्टोव्हवर अन्न शिजवतो तेव्हा ते जास्त उष्णता निर्माण करते आणि खोलीत आपल्याला खूप गरमी जाणवते. त्याच्यामुळे तुमच्याकडे जर इंडक्शन असेल तर शक्यतो त्याचा वापर जास्तीत जास्त करा. अशा वेळी स्वयंपाकघर जास्तीत जास्त थंड ठेवण्याचा सर्वोत्तम मार्ग म्हणजे तुम्ही इंडक्शन गॅसचा यूज करा. मंडळी, आजची आपली आठवी आणि एकदम महत्त्वाची बोनस टीप आहे ती म्हणजे तुमच्याकडे जर चाफ्याची किंवा मोगऱ्याची फुले असतील तर ती तुम्ही एका बाउलमध्ये पाणी घेऊन त्याच्यामध्ये अशी लावून ठेवू शकता आणि ती तुमच्या खिडकीत तसेच गॅसच्या बाजूला ठेवू शकता. त्यामुळे जसं जसं स्वयंपाकघराच्या खिडकीतून मंद वाऱ्याची झुळूक येईल तेव्हा त्या फुलांचा सुगंध छान असा पूर्ण स्वयंपाकघरात दरवळेल आणि तुम्हाला खूप प्रसन्न वाटेल आणि उष्णतेची जाणीव होणार नाही. त्याच्यामुळे ही बोनस टिप तुम्हाला अत्यंत महत्त्वाची ठरेल. तसेच आणखी एक शॉर्टमध्ये सांगायचं म्हणजे ते तुम्हाला माहीतच असेल की शक्यतो महिला वर्गांनी सुती कपडे परिधान करावेत, त्याच्यामुळे ही उष्णता आपल्याला कमी जाणवेल. तर आजचा व्हिडिओ तुम्ही मनापासून बघितला त्याच्याबद्दल धन्यवाद. आणि त्यामुळे मंडळी, याच्यापुढे असेच महत्त्वाचे आणि नवनवीन कुकिंगचे व्हिडिओ तसेच टिप्सचे व्हिडिओ घेऊन तुमच्यासमोर मी येईन. त्यामुळे आपल्या चॅनलचे व्हिडिओ नेहमी पाहत जा. आणि मंडळी, व्हिडिओला लाईक केलं नसेल तर लाईक अवश्य करा, तसेच सबस्क्राईबसुद्धा करा आणि कमेंटमध्ये कमेंट करायला अजिबात विसरू नका, कारण त्याच्यामुळेच मला मोटिवेशन मिळतं. त्यामुळे पुढची येणारी व्हिडिओ मी आणखी चांगली करण्याचा प्रयत्न करते. त्याच्यामुळे व्हिडिओला लाईक केलं नसेल तर लाईक करा. तोपर्यंत मस्त राहा, खुश राहा आणि काळजी घ्या. बाय.